ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीत कौटुंबिक वादातून पत्नीचा बांबूने वार करून खून, पती दोन मुलांना घेऊन पसार. कौटुंबिक वादातून बांधकाम कामगार पतीने पत्नी शिलवंती पिंटू पाटील, वयवर्ष 30, राहणार राजर्षी शाहूनगर, विजयनगर, सांगली हिचा डोक्यात बांबूने वार करून निर्घृण खून केला. गुरुवारी पहाटे हा प्रकार घडला. खुनानंतर पती पिंटू पाटील हा दोन लहान मुलांना घेऊन पसार झाला. संजयनगर पोलिसांना माहिती मिळताच पिंटू पाटील याच्या शोधासाठी पथक मंगळवेढा परिसरात रवाना केले.
पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पिंटू पाटील हा मूळचा मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती गावचा रहिवासी आहे. काही वर्षापासून तो सांगलीत राहतो. गौंड्याच्या हाताखाली किंवा मजुरीची कामे तो करत होता. मूळचा नंदूर जिल्हा सोलापूर येथील, परंतु सांगलीत हनुमान नगरमध्ये स्थायिक असलेल्या शिलवंती हिच्याशी पिंटू पाटीलचं लग्न झालं होतं. दोघांना दोन मुले आहेत. सध्या विजयनगर जवळील राजर्षी शाहूनगर येथे रत्नदीप कारंडे यांच्या बंगल्याचे काम चालू होतं. तेथे देखरेखीसाठी असलेल्या शेडमध्ये पिंटू पाटील व शिलवंती दोन मुलांसह राहत होते. शिलवंती ही बांधकामाच्या ठिकाणी पाणी मारण्याचे काम करत होती, तर पिंटू हा मजुरीवर कामास जात होता. काही दिवसापासून पिंटू आणि शिलवंती यांच्यात किरकोळ कारणावरून सतत वाद होता. या वादास कंटाळून शिलवंती दिनांक 13 जून रोजी घर सोडून निघून गेली होती. पिंटूने संजयनगर पोलीस ठाण्यात ती बेपत्ता झाल्याची फिर्याद दिली होती. शिलवंती ही पुण्याजवळ बहिणीकडे गेली होती. शनिवारी ती पतीकडे परत आली होती. त्यानंतर दोघांमध्ये पुन्हा वादावादी सुरू होती. शिलवंती परत आल्याचे संजयनगर पोलिसांना सांगितले नव्हते. गुरुवारी पहाटेच्या सुमारास पिंटूने बांबूने शिलवंतीच्या डोक्यात वार करून तिचा खून केला. त्यानंतर दोन्ही मुलांना घेऊन शेडच्या बाहेरून कडी लावून तो पसार झाला. पिंटूने पलायन केल्यानंतर सांगोल्यातील ओळखीच्या व्यक्तीला हा प्रकार सांगितला. त्या व्यक्तीने संजयनगर पोलिसांना कळवले. त्यानंतर संजयनगर पोलिसांनी बांधकाम सुरू असलेले ठिकाण शोधलं. शेडची कडी काढल्यानंतर आतमध्ये शिलवंती पाटील ही मृतावस्थेत पडल्याचे आढळले. परिसरातील नागरिकांना माहिती समजताच त्यांनी गर्दी केली होती. संजयनगरचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली आणि पथक घटनास्थळी दाखल झालं. पोलीस उपाधीक्षक विमला एम यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. त्यानंतर तपासाबाबत सूचना केल्या. MAHANKARYA NEWSसाठी सांगलीहून आदी माने.